संभाजीनगर मध्ये उद्धव ठाकरेंनी हंबरडा मोर्चा काढलेला आहे उन्हामध्ये ते फिरून मोर्चा त्यांनी मोठा काढलेला आहे काय म्हणाले कसं बघतो तुम्ही आज हंबरडा मोर्चा काढण्याचा त्यांचा जो काही प्रयोग होता तो संपूर्णपणे फेल गेलेला मराठवाड्यातून त्यांनी सर्व कार्यकर्त्याला बोलून आपण मोर्चा जर पाहिला असेल तर लोक नव्हते आले त्यांना सर्व सपोर्टच मिळाला ही वेळ कोणती या वेळेला शेतकऱ्यांचा आश्रू पुसण्यासाठी जावं लागतं यावेळेला काही लोकांचे शेत्या वाहून गेले काही लोकांची गुरुढोरं गेलीत काही लोकांनी आत्महत्या केल्यात काही लोक पुरात वाहून गेलेली ते अशा वेळेला त्यांना मदत करणं हे महत्वाचं काम आहे मोर्चा काढून काय साध्य केलं तुम्ही लोकांचे हंबरडा म्हणजे शेतकरी रडतोय त्याच त्याच्या संदर्भात तुम्हाला त्यांचे फोटो छापायचे आहेत मदत करा ना अशा वेळेला आमची प्रामाणिक भूमिका अशी आहे की सरकार ते कोणाचं असो विरोधी पक्ष असेल सरकार असेल यांनी एकत्र येऊन त्या शेतकऱ्यांच्या हिताचं काम केलं पाहिजे आम्ही विरोधी पक्षाला विरोधी नेता मानत नाही अशा काळात शेतकऱ्यावर आलेलं संकट याला आमची प्रायोरिटी म्हणून आमच्या सरकारने एवढं बत्तीसशे को बत्तीस हजार कोटीचं जर काय पॅकेज जाहीर केले आता बघा ते देतात का नाही देतात तुम्ही जाऊन पहा तुम्हाला कोण विचारतंय आम्ही सरकारने जी काही घोषणा केली ते शेतकऱ्यांना ते मिळणार आम्ही आजही तुम्हाला पुन्हा सांगतो की आम्ही या मदतीवर आजही आम्ही समाधानी नाही आम्हाला केंद्राकडून काही मदत मागवायची तीही शेतकऱ्याला द्यायची आणि वैयक्तिक पक्षातर्फेसुद्धा आम्ही शिवसेनेतर्फे असेल राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल ते कार्यकर्तेसुद्धा घरोघर जात आहेत म्हणून आज त्यांनी मोर्चा काढून त्यांची असलेले केवळ वन्य अवस्था दाखवली हंबर्डा फोर्ण त्यांचा हंबळ आम्ही बावीस दोन हजार बावीसलाच लाच फोडला होता तेव्हापासून जे आहेत ते आतापर्यंत ते रडत आहेत त्याच टीका करणे याशिवाय या त्यांनी काही ना केलेलं नाही हंबाडा शेतकऱ्यांचा काय यांचा हंबरडा आहे पक्ष फुटला त्याचा हंबळडा आमदार पळून गेले त्याचा हंबळ खासदार निघून गेले त्याचा हंबळडा पदाधिकारी गेले त्याचा हंबरडा आता त्यांच्याकडे काही नाही राहिलं म्हणून तो हंबळ आहे पंजाब सरकारच्या धर्तीवरती पन्नास हजार हेक्टरी मदत द्यावी असं त्यांचं म्हणणं आहे पंजाब सरकारने ज्या पद्धतीने हेक्टरी पन्नास हजार पंजाब सरकारने काय केलं हा त्यांचा प्रश्न आहे परंतु आपल्या इथं सरकारांनी सरकारा चांगली मदत करावी ही आमची भावना चार दिवसापूर्वी केलेली घोषणा त्याच्यावरचं सर्व अरेंजमेंट दिवाळीपर्यंत या शेतकऱ्यांना मदत कशी पोहोचेल हा आमचा प्रयत्न राहणार रा। आहे